नमस्कार. स्पर्धा परीक्षेमध्ये महाराष्ट्रातील सर्वात जास्त निकाल देणारी, स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी विश्वसनीय अशी इग्नाइट अकॅडमी घेऊन येत आहे पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी पोलीस भरती पीवायक्यू सखोल विश्लेषण सिरीज. यामध्ये पोलीस भरती परीक्षेमध्ये पाठीमागील वर्षामध्ये ज्या प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते त्या प्रश्नांचं सखोल विश्लेषण, तेही सगळ्या विषयांचं तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला मिळेल रोज संध्याकाळी चार वाजता. सर्वांनी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. या सिरीजची सुरुवात ही आपण स्ट्रॅटेजी सेशन पासून करणार आहोत, जेणेकरून संबंधित विषयाचा नेमकं अभ्यासक्रम किती आणि कसा आहे, डिफिकल्टी लेवल कशी आहे, कोणकोणते घटक आपण एकमेकांसोबत अभ्यासले पाहिजे आणि सोबतच त्यांना किती वेळ दिला पाहिजे, या आणि अशा सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला स्ट्रॅटेजी सेशन मध्ये मिळेल. आणि एकदा तुम्हाला त्या विषयांबद्दलची आयडिया येऊन गेली की नंतर पीवायक्यू सेशन मार्फत तुम्हाला समजेल की अगोदर कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते. बघा, कुठल्याही परीक्षेची आपण तयारी करतोय तर पीवायक्यू फार महत्वाचे असतात, कारण त्यावरून आपल्याला दोन तीन गोष्टी समजतात. सर्वात पहिले तर कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते अगोदर ते तर आपल्याला माहिती समजेलच. कोणत्या घटकावरील प्रश्न रिपीट होतात, म्हणजे कोणते टॉपिक हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे, जास्त महत्वाचे आहेत, हेही आपल्याला समजतं. सोबत जे काही प्रश्न विचारले जात आहेत त्यांची डिफिकल्टी लेवल कशी आहे, म्हणजे आपण कुठपर्यंत त्या विषयाचा त्या घटकाचा अभ्यास केला पाहिजे, या प्रश्नांचा आपल्याला माहिती मिळते, या प्रश्नांचे आपल्याला उत्तर मिळतात. म्हणून पीवायक्यू सिरीज फार महत्वाची आहे. कदाचित तुम्ही या अगोदरही पीवायक्यू सिरीज अटेम्प्ट केल्या असतील किंवा बघितल्या असेल, पण या पीवायक्यू सिरीजचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी जे काही चार पर्याय तुमच्या समोर असेल त्या चारही पर्यायांचं सखोल विश्लेषण आपली संपूर्ण टीम तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, आणि तेही सगळ्या विषयांच्या. पोलीस भरतीबद्दल जर बोलायचं झालं तर मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य अध्ययन, ज्यामध्ये पोलीस प्रशासन आणि सामान्य ज्ञान या घटकावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. आणि आपली संपूर्ण टीम, विजय शेळके सर, मी स्वतः Yogesh Bobde sir, Kiran Patil sir, Gulshan sir, Pratik Bhat sir आणि अमोल गाडेकर सर, अशी संपूर्ण टीम रोज संध्याकाळी चार वाजता तुम्हाला या विषयांचं टप्प्याटप्प्याने पीवायक्यू आणि स्ट्रॅटेजी सेशन घेणार आहे. त्यामुळे आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा. रोज संध्याकाळी चार वाजता जॉईन व्हायला विसरू नका. धन्यवाद.